राज्यातल्या विद्यार्थ्यांना जर्मनीमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात तसंच जर्मनीलाही कुशल मनुष्यबळ मिळावं यासाठी राज्य पुढाकार घेईल असं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी म्हटलंय. मुंबईत काल चंद्रकांत पाटील आणि जर्मनीच्या शिष्टमंडळाची बैठक झाली. याबाबत लवकरच सामंजस्य करार केला जाणार आहे. यासाठी राज्यातल्या विद्यार्थ्यांच्या माहितीचं संकलन करून या विद्यार्थ्यांना जर्मन भाषेचं शिक्षण अकृषी विद्यापीठाच्या माध्यमातून देण्यात येईल. त्यानंतर जर्मन कंपन्यांकडून मुलाखती घेऊन त्यांची निवड केली जाईल. या निवडलेल्या विद्यार्थ्यांना जर्मनी इथे जाण्याची व्यवस्था शासनाकडून केली जाईल असं देखील त्यांनी सांगितलं. जर्मनीला रोजगारासाठी जाणारे विद्यार्थी स्वतःच्या उत्कृष्ट कामगिरीनं आपल्या देशाची आणि राज्याची वेगळी ओळख निर्माण करतील असा आशावादही पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. जर्मनीच्या शिष्टमंडळानं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची मंत्रालयामध्ये भेट घेतली. जर्मनीला मागणीप्रमाणे वैद्यकीय क्षेत्रातील विविध कुशल मनुष्यबळ पुरवण्यासाठी सहकार्य करण्यात येणार असल्याचं मुश्रीफ यांनी यावेळी सांगितलं.